नमस्कार मित्रांनो, हे पहा, आपण आज बेलुरा या ठिकाणी आलेलो आहोत. हे असं लोकेशन आहे इथलं आणि इथे आपण विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या या गावामध्ये कमीत कमी बोरचे 20 पॉईंट झालेले आहेत. आपण आपल्या भुजलधारा, माऊली ॲग्रोवन आणि जीवनधारा या चॅनलवर पाहू शकतात. आणि हे पहा, हे आपले शेतकरी मित्र आहेत आणि आपण विहिरीचा पॉईंट या इथं दिलेला आहे. हा नारळ आपला सेंटर आहे आणि एक विहीर या 8-10 दिवसामध्ये सुरू होणार आहे. तरी पण याच्या पुढची कंडिशन आपण तुम्हाला सांगूच. तरी बी इथं एक समजा रोज एक अर्धा तास मोटर चलल असं पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी पण एक 40च्या पुढं, 40 ते 45 फुटाच्या आसपास पाषाण लागण्याची शक्यता, कडक लागण्याची शक्यता आहे. तरी पण आपण विहीर झाल्याच्यानंतर पाहूच. रामकृष्ण रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण आज बेलोरा या ठिकाणी आलेलो आहोत आणि एक विहिरीचा पॉईंट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. तरी पण हे आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांची विहीर आहे आणि विहिरीचा पॉईंट आपला हा इथं नारळापाशी विहिरीचा पॉईंट आहे. एक 4-8 दिवसामध्ये विहीर चालू होईल. तरी पण आपण चालू झाल्याच्यानंतर पुढचे व्हिडिओ बघू, पुढं काय नाही होत आहे ते समजा टाकू यूट्यूबला आपल्या. आणि हे नारायणगडाच्या पायथ्यापाशी आहे गाव हे. तरी पण हे आपले शेतकरी मित्र आहेत. थोडंसं नाव सांगा तुमचं.
भगवान बाबू लाटे, बेलोरा राहणार.
बेलोरा, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी आहेत. तरी पण चालू झाल्याच्या नंतर आपण पुढचे व्हिडिओ टाकू. रामकृष्ण हरी.